धनगर समाजाच्या वतीने पंतप्रधान साहेबांना घोंगडी भेट देताना हा क्षण. धनगर समाज अशा पद्धतीने घोंगडी विणत होता. मेंढीच्या केसांपासून विणलेली घोंगडी हिची आज दुरावस्था झालेली आहे. ग्रामीण कारागीर हा बेकार झाला आहे. प्लॅस्टिक कारखानदारींमुळे कारागिरीपणा आणि पोट भरण्याची कला संपुष्टात आली आहे. हे सर्व आधुनिकीकरणात झालं. माझी घोंगडी, माझ्या घोंगडीची कथान दादा कोणी केली हो व्यथा. माझ्या घोंगडीची कथान दादा कोणी केली हो व्यथा. आणि माझी घोंगडी, माझी घोंगडी, माझ्या घोंगडीची लोकर मेंढी देती साल भर. माझ्या घोंगडीची लोकर मेंढी देती साल भर. आणि त्या मेंढीचं राखण धनगर करतोय रान भर. आणि त्या मेंढीचं राखण धनगर करतोय रान भर. न माझी घोंगडी, माझी घोंगडी, माझ्या घोंगडीचा धागा न बाबा माझ्या घोंगडीचा धागा न बाबा काढतोय चरखा दादा. माझ्या घोंगडीचा धागा न बाबा काढतोय चरखा दादा. आणि गांधीजीचा वसना मी घेतलाय धनगर दादा. न माझी घोंगडी, माझी घोंगडी, माझ्या घोंगडीचा रंगन बाबा कलवत पात्यालत. माझ्या घोंगडीचा रंगन बाबा कलवत पात्यालत. आणि या घोंगडीचा पोतन दादा दिसती बाजारपेठ. या घोंगडीचा पोतन दादा दिसती बाजारपेठ. माझ्या घोंगडीची तप्पीन दादा दिसती ओसरी कशी. माझ्या घोंगडीची तप्पीन दादा दिसती ओसरी कशी. आणि आमच्या धनगराची लक्ष्मी आहे, आमच्या धनगराच्या घरची ना आमची लक्ष्मी आहे जशी. न माझी घोंगडी, माझी घोंगडी, माझ्या घोंगडीची बाजारपेठ न कोणी केली हो सुनी. माझ्या घोंगडीची बाजारपेठ न कोणी केली हो सुनी. आणि प्लॅस्टिक कारखानदारीनं माझ्या घोंगडीची वैरीण. प्लॅस्टिक कारखानदारीनं माझ्या घोंगडीची वैरीण. देवाला विनवितो आता ना मी, देवाला विनवितो आता, देवाला विनवितो आता ना मी, देवाला विनवितो आता. आणि आमच्या जीवाचं सुख तुम्ही देवा आम्हाला आता. आणि आमच्या जीवाचं सुख तुम्ही देवा आम्हाला आता. न माझी घोंगडी, माझी घोंगडी.